दिसत आहेत ना, अगदी बाहेरून आणल्यासारखे सर्वांच्या आवडीचे रसमलाई मोदक हे घरी बनवले आहेत. चला तर मग रेसिपी पाहूयात. त्यासाठी अर्धी वाटी दुधामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर छान असं मिसळून घ्यायचं आहे. मी यामध्ये रसमलाई एसेन्स वापरणार नाही, म्हणून इथे कस्टर्ड पावडर छान असं मिक्स करून घ्यायची दुधामध्ये. आता गॅसवरती एक नॉनस्टिकचं पॅन ठेवा, त्यामध्ये दूध घाला. मी इथे वाटीने 2 वाट्या इतकं दूध घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला हे रेसिपी करायला पाव लिटर दूध लागतं. ते दुधाला छान अशी उकळी येऊजेपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 200 ग्राम पनीर घ्यायचं आहे आणि त्याबरोबरच इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे पनीर मी घरी बनवलेलं होतं, तुम्ही बाहेरचंही घेऊ शकता. इतकंच की रूम टेम्परेचरवर ठेवा आणि त्यामध्ये साखर घाला. साखर घालून छान असं मिक्सरवरती काढून घ्यायचे आहे, कारण रसमलाई स्वीट असते त्याच्यामुळे थोडीशी साखर जास्त लागते. मी मिक्सरवरती फिरवून घेतले, तुम्ही इथं पाहू शकता एकदम छान असं सॉफ्ट झालेलं आहे. साखर पण छान दळली गेलेली आहे. आता दुधाला छान अशी इथं उकळी आलेली आहे. थोडा वेळ छान असं ढवळत हे दुधाला छान अशी उकळी मी इथे काढून घेतले आणि दूध थोडंसं कमी पण झालंय, म्हणजे थोडंसं आटल्या गेले. आता त्या दुधामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं कस्टर्ड पावडरचं यामध्ये टाकायचं आणि छान असं सतत ढवळत आपल्याला एक वेळा छान असं शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं ढवळत छान शिजवून मस्त अशी एक उकळी काढून घ्या. तुम्ही इथे स्ट्रक्चर पाहू शकता, दुधाला छान असं दाटसरपणा आलेला आहे. हे पहा, कारण यामध्ये आपण फूड कलरही नाही वापरला आणि केशरही वापरलेलं नाही आहे. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे टेस्ट छान येतो आणि थिकनेसही येतो, त्याबरोबर रंगही छान येतो. आता यामध्ये आपण मिक्सरवरती फिरवून घेतलेलं पनीर जे होतं ते यामध्ये घालायचं आहे. घालून छान असं मिसळून घ्या. तुम्ही 2 दिवसाचं दूध जमा करून घरीसुद्धा छान व्यवस्थित पनीर बनवून घेऊ शकता. त्या पनीरचे सुद्धा रसमलाई मोदक छान असे तयार होतात. मी सुद्धा घरीच पनीर बनवले आणि त्याचेच हे मोदक तयार केलेले आहे. आता आपण पनीर घातल्याच्या नंतर गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवा आणि छान असं मिसळून घ्या. अगदी सहज मिसळलं जातं, कारण आपण ग्राइंड केलेलं होतं. छान असं कस्टर्ड पावडरचं दूध आणि त्याबरोबरच पनीरचं मिक्सचर सतत असं आपल्याला स्पॅच्युलाने मिक्स करत थोडा वेळ आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पातळ वाटते कन्सिस्टन्सी, म्हणजे याच्यामध्ये साखर घातलेली आहे आपण, त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता थोड्या वेळाच्या नंतर थोडंसं दाटसरपणा आलेला आहे आणि हळूहळू आता हे मिश्रण जवळ येत आहे, घट्टसर होत आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थिकनेससाठी म्हणून मी इथे दूध पावडर वापरलेला आहे. 1.5 चमचा दूध पावडर यामध्ये घालायचं. तुमच्याकडे जर दूध पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये 1.5 चमचा बाहेर मार्केटमध्ये मिळतो ना खोबऱ्याचा खीस, तो बी यामध्ये घालू शकता. परत थोडा वेळ छान असं शिजवून घ्या. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम खूप कमी करून छान असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्पॅच्युलाने मिसळत आपल्याला एक छान पिठाचा गोळा कसं बनतो तशा प्रकारे आपल्याला इथं बनवून घ्यायचा आहे. थोडंसंही बुडाला लागलं तर ते करपलेला जे वास आहे पूर्ण मोदकाला येऊ शकतो. त्यासाठी गॅसचा फ्लेम कमी करून शक्यतो नॉनस्टिकचंच पॅन वापरा आणि छान असं हे मिक्सचर शिजवून घ्या. मला इथे 10 ते 11 मिनटं लागलेला वेळ आहे, कारण कमी फ्लेमवरती छान असं इथं मी शिजवून घेतले. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं गोळा तयार होते. आता आपण इथे गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता जसं जसं थंड झालं ना हे मिक्सचर छान असं दाटसर होत जातं आणि खूप जास्त वेळ पण आपल्याला हे शिजवायचं नाही, कारण खूप जास्त मोकळं मोकळंही होऊ शकतं. त्यासाठी ही कन्सिस्टन्सी ठीक आहे. आता थोडा वेळ ठेवल्याच्या नंतर छान असं आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता गार झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण सुके मेवे, थोडेसे पिस्ता आणि बदाम, त्याबरोबरच गुलाबाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. हे सुकवून घेतलेल्या गुलाबाच्या पाकळ्या होत्या. तुमच्याकडे जर ताज्या असेल तर ते सुद्धा तुम्ही थोडेसे बारीक असे कट करून यामध्ये घाला. फ्लेवर खूप छान येतं, अप्रतिम टेस्ट येते. आता हे एक वेळा छान असं मिसळून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता की ते छान असं गोळा तयार झाला आहे, एकदम मौसूद असा मलाईसारखा. आता आपण मोदक बनवूया. मौल्डला छान असं तुपाचं बोट फिरवून घ्या आणि इथे मोदक छान दिसेल म्हणून थोडेसे सुके मेवे सुरुवातीला इथे ठेवून घेतले आणि तयार मिक्सचर थोडं थोडं ह्या मौल्डमध्ये घालायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं भरवून घ्या आणि व्यवस्थित असं मोल्डमध्ये फिक्स करून घेऊन बुडाशी तुम्ही इथे थोडंसं लागलं तर घालून छान असं सेट करून घ्या, म्हणजे आकार व्यवस्थित येईल मोदकाला आणि छान असं सुंदर मोदक आपले दिसतील सुद्धा. साईडनं आलेलं एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे मलाई. आता आपण मोल्डमधून काढून घेऊयात मोदक. मी इथे पूर्ण छान असं भरून घेतले, तुम्ही इथे पाहू शकता सुंदर असे रसमलाई मोदक आपले तयार आहेत. अशाच प्रकारे मी इथं पूर्ण मोदक छान बनवून घेते. आहे की नाही सोपी रेसिपी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही कळवा. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. Thanks.